आयुष्यभर तपश्चर्या केली, पण विदेशी मेनका दिसता सगळं पाण्यात गेलं. साधू बाबा तरुणीसोबत आडवा तिडवा नाचला आणि हा सर्व प्रकार सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर नक्की घडलं काय, आयुष्यभराची काय तपश्चर्या केली होती, हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर आणि खास करून इंस्टाग्रामवर रोज वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. नुकताच असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. तो व्हिडिओ पाहून सोशल मीडियावरती लोकांनी लाईक आणि कमेंटचा पाऊस पडला आहे. हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ एक विदेशी तरुणी आणि भगवे कपडे घातलेले बाबासोबत मजेशीर स्टाईलमध्ये डान्स करताना दिसत आहे. परदेशी तरुणी बाबाची ही जोडी सोशल मीडियावरती भन्नाट डान्स करत आहे. हा जोडीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरलसुद्धा होत आहे. या व्हिडिओवरती कमेंटचा पाऊससुद्धा पडला असून लोक हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करत आहेत. विदेशी तरुणी भारतीय संस्कृती आणि संगीताच्या रंगात पूर्णपणे रंगून गेल्याचे या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसून येत आहे. त्याचबरोबर बाबाजी देखील त्या मुलीसोबत पूर्ण उत्साहाने नाचत आहेत. बाबांनी स्टेप बाय स्टेप नाचताना पाहून परदेशी तरुणी उत्साहाने डान्स करताना पाहायला मिळते आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ साधू बाबाची आयुष्यभराची तपश्चर्या भंग झाल्याची चर्चा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की बाबा पारंपरिक पोशाखात आहेत, तर परदेशी तरुणी वेस्टर्न ड्रेस परिधान केलेला आहे आणि कमरेवर दागिने घातलेले आहेत. यावेळी काही तरुण मागे ढोल वाजवताना दिसत आहेत, ज्यामध्ये तालावर ही जोडी नाचते आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होताच कमेंटचा पाऊस पडला. काही लोक भारतीय संस्कृतीची जादू म्हणत आहेत, तर काही लोक या व्हिडिओची मजा घेत आहेत. या व्हिडिओवर कमेंट करताना अनेक युजरनी म्हटलं आहे, हा बाबाजीचा नवा अवतार आहे. तर काहींनी म्हटलं, अप्सरा बाबाजी लोकांची तपश्चर्या भंग करण्यासाठी पृथ्वीवर आले आहे. तर काहींनी म्हटलं, बाबाचे ध्यान मोडले आहे. अशा आशयाच्या कमेंटसुद्धा अनेक लोकांनी केल्या आहेत. तर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती अजमेरा स्मार्ट सिटी न्यूज या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. आत्तापर्यंत लाखोपेक्षा जास्त व्ह्यू आले आहेत. तर या संपूर्ण डान्सवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.